साथियों नमस्कार, जय मूलनिवासी. मी Dr. Ulhas Triratne, Bahujan Mukti party Maharashtra राज्य प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा बहुजन मुक्ती पार्टी पश्चिम महाराष्ट्र प्रभारी. साथियों, आम्ही गेल्या काही महिन्यांपासून वनविभागच्या विरोधामध्ये एक आंदोलन लढत आहोत. ते आंदोलन आहे की वन्य प्राण्यांमुळे, म्हणजे जसे गवे आहेत, हत्ती आहेत, रानडुक्कर आहेत, बिबट्या असेल, वाघ असेल, तर ह्या सर्व प्राण्यांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे. शेतकऱ्यांना बऱ्याचदा शेतकऱ्यांवरती हल्ले होत आहेत, अनेकदा शेतकऱ्यांचे जीवसुद्धा या हल्ल्यांमध्ये गेलेले आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतरसुद्धा शेतकऱ्यांच्या जी पिकाची नुकसान होते, शेतकऱ्यांच्या जीवाची जी हानी होते, शेतकऱ्यांचे मृत्यू होत आहेत, तरीसुद्धा त्याची नुकसान भरपाईसुद्धा अजून शेतकऱ्यांना दिली गेली जात नाही. तर ह्या सगळ्या प्रश्नांसाठी आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने एक आंदोलन लढत आहोत आणि हे आंदोलन सतत गेले 3-4 महिन्यांपासून आम्ही लोकांमध्ये सुद्धा त्याचं प्रबोधन करत आहोत. ह्याच्याशिवाय आम्ही वनविभागाला सुद्धा वेळोवेळी ह्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 3 फेब्रुवारी 2025ला आम्ही वनविभागाला एक निवेदन दिलं होतं, ज्याच्यामध्ये आम्ही आज जे आंदोलन म्हणजे उद्या जे आंदोलन आम्ही करणार आहोत त्याची पूर्वकल्पना वनविभागाला दिलेली होती. परंतु वनविभागाने ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही, कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना काढल्या नाही. त्याच्यानंतर गेल्या 16 मेला आम्ही वनविभागाला पुन्हा एकदा एक स्मृतिपत्र दिलं, रिमाइंडिंग लेटर दिलं की आम्ही 30 मेला बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. जे आंदोलन आम्ही अगोदरच 3 महिन्यांच्या अगोदरच जे डिक्लेअर केलं होतं ते आम्ही पुन्हा करणार आहोत ह्याचं आम्ही त्यांना रिमाइंडिंग लेटर दिलं. आणि आम्ही त्यांना आवर्जून सांगितलं की जिल्ह्याचे जे उपवन संरक्षक आहेत माननीय जी गुरुप्रसाद यांनी त्या <clears throat> आंदोलनाला उपस्थित राहिलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेऊन त्याच्यावरती उपाययोजना काढण्यासाठी आपण चर्चा केली पाहिजे. परंतु काही वेळापूर्वी माझं आजऱ्याचे जे वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत माननीय कोळीसाहेब यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी मला असं सांगितलं की जिल्ह्यातील काही अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचं काम आहे, त्याच्यामुळे कदाचित उपवनसंरक्षक जे आहेत जिल्ह्याचे ते येऊ शकणार नाहीत. मग आता साथीहो, एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे की आम्ही पत्र दिल्याच्या नंतर 3 फेब्रुवारीला आम्ही पत्र दिलं होतं, त्याच्यानंतर म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये एका मुलग्याची गव्याने हत्या केली. त्याच्यानंतर पुन्हा त्याच महिन्यामध्ये एक कोंडुस्कर नावाचे व्यक्ती होते, त्यांना इतकं जखमी केलं की त्यांना जवळपास 4-5 ठिकाणी फ्रॅक्चर्स आहेत.
त्याच्यानंतर आणखी एक व्यक्ती आहे ज्यांच्यावरती त्यांच्या शेतामध्ये हल्ला केला आणि ते जागीच मृत्यू पावले. ही सगळी नंतर घडलेली प्रकरणं आहेत. मग तसं असताना सुद्धा अगोदर त्याची पूर्वकल्पना दिलेली असताना सुद्धा अधिकाऱ्यांची बदली करायची आहे हे ठीक आहे, परंतु हे त्याच्यापेक्षाही महत्त्वाचा विषय असताना लोकांचा जीव जातोय, लोकांच्या संसार त्यांचे बर्बाद होत आहेत, इतका गंभीर विषय असताना माननीय उपसंरक्षक जिल्ह्याचे जे आहेत त्यांनी ह्या विषयाला जास्त गांभीर्य दिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि ह्याच्यासाठी आम्ही अजूनही आग्रही आहोत की त्यांनी उद्याच्या आंदोलनाला आलं पाहिजे. <clears throat> याशिवाय मला वनपरिक्षेत्र अधिकारी आजरा यांनी आणखी एक गोष्ट अशी सांगितली की आपण तुमची एक कमिटी नेमूया, आपण तुमची एक कमिटी बनवूया आणि त्या कमिटीला घेऊन ते स्वतः म्हणजे आमची एक कमिटी प्लस ते असे कोल्हापूरला जे उपवन संरक्षक अधिकारी आहेत त्यांना भेटायला जाऊया. मग त्याच्यावरती मी त्यांना म्हटलं की आज गव्याचे हत्तीचे जे हल्ले होत आहेत ते कोल्हापूरमध्ये होत आहेत का? कोल्हापुरातल्या लोकांचे जीव जात आहेत का? कोल्हापुरातली लोक जखमी होत आहेत का? शहरात हा प्रश्न नाही आहे, हा प्रश्न आजऱ्यात आहे. जर हा प्रश्न आजऱ्याचा असेल तर आजऱ्यातला प्रश्न हा त्यांनी आजऱ्यामध्ये येऊन सोडवला पाहिजे, कारण की आजरा हा कोल्हापुराचाच एक भाग आहे, कोल्हापूरचाच भाग आहे ना आजरा, त्यांच्याच अखत्यारीत आहे ना तो. मग त्यांनी आम्ही त्यांना जाऊन कोल्हापुरात भेटण्याऐवजी आम्हीच त्यांना मदत करत आहोत. त्यांचंच काम आहे हे, हे आमचं काम नाही आहे. प्राण्यांपासून लोकांचं संरक्षण करणं किंवा प्राण्यांचं संरक्षण लोकांपासून करणं हे त्यांचं काम आहे, त्यांची जबाबदारी, ही आमची जबाबदारी नाही आहे. ते त्यांचं काम करत नाहीत म्हणून त्यांना मदत म्हणून आम्ही हे करत आहोत. परंतु तसं असताना सुद्धा ते आम्हाला सांगतायत की आम्ही तिकडे कोल्हापूरमध्ये जाऊन त्यांना भेटायचंय. साथियो, ही समस्या जर आजऱ्यातली आहे, चंदगडमधली आहे, गडहिंग्लजमधली आहे, तर ज्या भागातली समस्या आहे त्या भागामध्ये सरकारी अधिकाऱ्यांना येऊन लोकांची दखल घेणं हे त्यांचं कर्तव्य आहे, याच्यासाठी त्यांच्या नोकऱ्या आहेत. म्हणून आमची विनंती राहील मान्य उपसंरक्षक अधिकाऱ्यांना व उपवन संरक्षकांना की त्यांनी स्वतःहून येऊन इथल्या लोकांच्या समस्या समजून घ्याव्यात. याच्यासाठी आमच्याकडे 3 प्रकारचे उपाययोजना आहेत ज्या आम्ही त्यांना सुचवू चर्चा केल्यानंतर. त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आमच्याकडे आहे, त्याच्यासाठी कम्पेन्सेटरी ॲक्शनसुद्धा आमच्याकडे आहे, IT सुद्धा सेक्टरमधून शेतकऱ्यांना हेल्प करता येऊ शकते. हे सगळे प्रश्न सोडवता येऊ शकतात. कुठलाही प्रश्न असा नसतो की तो सोडवता येत नाही, सगळे प्रश्न सोडवता येतात, परंतु सोडवण्याची मानसिकता पाहिजे, सोडवण्याची तयारी पाहिजे. आज जपानसारख्या देशामध्ये 400 किलोमीटर लांबीची सुनामी वॉल ते बांधू शकतात का? निसर्गाच्या विरोधात जाऊन सुनामीची लाट येऊन त्यांच्या देशाला नुकसान करू नये म्हणून 50-50 फूट उंचीच्या भिंती ते बांधू शकतात. तर आमचा वन विभाग आमच्या छोट्याशा समस्या सोडवू शकत नाही का? निश्चित सोडवू शकतो. ह्याच्यासाठी खूप चांगले उपाय आहेत, ज्याच्यामध्ये खर्चसुद्धा कमी होईल, शेतकऱ्यांचे जीवसुद्धा वाचतील. परंतु हे करण्याची तयारी ठेवली पाहिजे. तरी आमची विनंती राहील माननीय उपवन संरक्षक अधिकारी जे आहेत त्यांना की त्यांनी उद्या आजऱ्यामध्ये यावं आणि शेतकऱ्यांशी चर्चा करावी. शेतकरी त्याच्यावरती उत्तर सांगतील, त्याच्यावरती त्यांनी त्यांच्या स्तरावरती उपाययोजना कराव्यात. त्यांच्या हातात नसेल तर त्या शिफारसी त्यांनी वरच्या डिव्हिजन ऑफिस असेल किंवा अगदी वनमंत्री असतील ह्यांच्यापर्यंत त्या पोचवाव्यात. तेच एक माध्यम आहेत आमच्या ह्या समस्या सोडवण्यासाठी. त्याच्यामुळे त्यांनी ह्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करू नये, त्यांनी ह्या आंदोलनाला उपस्थित राहावं अशी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने त्यांना <clears throat> विनंती तर करणार नाही, परंतु त्यांना आग्रह आम्ही करू की त्यांनी ह्या आंदोलनाला उपस्थित राहिलं पाहिजे. त्यांचंच काम आहे, त्यांच्याच कामामध्ये आम्ही त्यांनाच मदत करत आहोत. शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी, लोकांच्या हितासाठी त्यांनी उद्याच्या आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.